ज्याच्या मस्तकावर आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे ना, त्याला इतर कोणत्याही आशीर्वादाची गरज लागत नाही. जय शिवराय मित्रांनो, मी सूरज निकम, Suraj Nikam Speak या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, काळ बदललाय. काळ बदलल्याबरोबर आपणही बदलायला हवं असे म्हणत म्हणत आपण आपली संस्कृतीच बदलायला निघालो. आजची पिढी डिजिटल युगात इतकी डिजिटल झाली की त्यांना आपल्या आई वडिलांव्यतिरिक्त इतर सर्व गोष्टींमध्ये सुख दिसू लागले. आत्ताची परिस्थिती अशी झाली की सर्वात जास्त शिकणाराच मुलगा आपल्या आई वडिलांना आश्रममध्ये टाकू लागला. मग या शिक्षणाचा उपयोग काय, जे शिक्षण तुम्हाला नैतिकता आणि कर्तव्य सोडून चालायला शिकवतं? असंख्य गोष्टीचा विचार केल्यानंतर या गोष्टींचं नेमकं कारण काय? आत्ताच्या काळामध्ये मुलांमध्ये हा बदल का होतो? मुलांना आपल्या आईवडिलांव्यतिरिक्त इतर सर्व गोष्टींमध्ये इतके कुतूहल का निर्माण होतं? याचं पहिलं कारण आहे पालकांचा मुलांशी कमी होत चाललेला संवाद. आपण याला कमी होत चाललेला किंवा संपूर्णपणे तुटलेला संवाद असं देखील म्हणू शकतो. आपण मोठ्या मोठ्या शहरामध्ये बघतो की आई वडील जेव्हा कामावर जातात तेव्हा मुलाला पाळणाघरामध्ये ठेवून जातात. त्या मुलांना पाळणाघरात ठेवल्यामुळे त्या मुलांच्या भावना मरून नाहीत का जाणार? एकदा भावना मरून गेल्या तर त्या मुलांना इतर कोणत्याही गोष्टीची गरज राहत नाही. आणि दुसरं सगळ्यात मोठं कारण म्हणजे मोबाईल. आत्ताचे जग एका क्लिकवर आले, पण नाती मात्र खूप दूर निघून गेले. कमी वयामध्ये मुलांच्या हातात मोबाईल देणं हे किती धोकादायक आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून देखील येईल. त्यामुळे मुलांकडे मोबाईल देताना नक्की विचार करा, कारण तुम्ही मुलांना मोबाईल नाही तर विष देताय. आपल्या वडिलांना सांभाळणे हा नशिबाचा भाग आहे आणि ते पुण्याचं देखील काम आहे. येणाऱ्या काही काळामध्ये हे पुण्य करण्याची मानसिकताच आपल्या मुलांमधून कमी होत चालली. त्यामुळे तुम्हाला सांगतो की आत्तापासून तुम्ही तुमच्या मुलांना वेळ द्यायला चालू करा. तुम्ही दिलेला वेळ ही तुमची इन्व्हेस्टमेंट असणार आहे. भविष्यामध्ये ते तुम्हाला पूर्णपणे व्याजासकट मिळणार आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांना वेळ दिला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुमचे देखील तेच हाल होऊ शकते जे आत्ताच्या काळामध्ये इतर पालकांचे चालले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या अशा मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.